नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत. तर उद्या आहे ललिता पंचमी. तर ललिता पंचमीला आपण काय काय सेवा करणार आहोत ते थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे. आता उद्या आहे शुक्रवार, तारीख आहे सव्वीस. उद्या ललिता पंचमी आहे. आता ती कशी ते बघूया. उद्या म्हणजे सव्वीस तारखेला नऊ वाजता ललिता पंचमी सुरू होते, तर शनिवारी दुपारी बारा वाजता पंचमी तिथी ही समाप्त होते. आपल्या हिंदू धर्मानुसार उदय तिथी धरली जाते. आता या ललिता पंचमीच्या काही सेवा आहेत, कार्यक्रम आहेत, तर तुम्ही सव्वीस तारखेलाही करू शकतात आणि सत्तावीस तारखेला पण करू शकता. आता ललिता पंचमी तुम्ही उद्या पण साजरी करू शकतात किंवा शनिवारी पण साजरी करू शकता. तुम्हाला काही उद्या अडचण असेल तर तुम्ही शनिवारी सुद्धा साजरी करू शकता. या शारदीय नवरात्रात प्रत्येक माळ ही महत्त्वाची असते, प्रत्येक दिवस हा महत्त्वाचा असतो. ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला ललिता देवीची पूजा करायची असते. आता ललिता देवी ही हृदयाची देवता म्हणून मानली जाते. संपूर्ण नवरात्रात पंचमी तिथी, सप्तमी तिथी, अष्टमी तिथी आणि नवमी तिथी अतिशय महत्त्वाची मानली जाते. ललिता पंचमी ही उद्या आहे म्हणजे सव्वीस तारखेला शुक्रवार. पण ज्यांना जमणार नाही त्यांनी शनिवारी सत्तावीस तारखेला करायला काहीच हरकत नाही.
आता
ललिता पंचमीला आपल्याला काय काय सेवा करायची आहे ते बघूया. आता ह्या सेवा तुम्ही उद्याही करू शकतात आणि परवाही करू शकतात. तुम्हाला जमेल तसं तुम्ही सेवा करू शकता.
काही घरांमध्ये श्रीसुक्ताचे कुंकुमार्चन करतात, तर कोणी नवार्णव मंत्रांचे कुंकुमार्चन करतात. ललिता पंचमीच्या दिवशी ललिता सहस्त्रनामच्या एक्क्याऐंशी ओव्या आहेत. ज्या पद्धतीने विष्णू सहस्त्रनाम आहे त्याच पद्धतीने ललिता सहस्त्रनाम आहे. संस्कृत आहे, ज्यांना वाचणे शक्य होत नाही किंवा संस्कृत वाचायला अडचण होत असेल तर सरळ यूट्यूबवर लावायचं आणि फक्त ऐकायचं. थोडक्यात काय तर ललिता सहस्त्रनामाचे कुंकुमार्चन करायचे आहे. कुंकुमार्चन करत असताना ललिता सहस्त्रनामाचे पठण करावे, म्हणजे तुम्ही नुसते ऐकले तरी चालेल आणि कुंकुमार्चन करायचे आहे. ललिता पंचमी हा दिवस अतिशय सुंदर आणि प्रभावी दिवस आहे. आपली या दिवशी सेवा पण होते. तसेच या दिवशी दुर्गा सप्तपदीचा पाठ सुद्धा करायचा आहे. बऱ्याच राज्यात बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पूज-, पूजा या ललिता पंचमीला होत असतात. बऱ्याच ठिकाणी या दिवशी वाण पण दिलं जाते, घागरींचे वाण दिले जाते. हा कार्यक्रम तुम्ही शुक्रवारी म्हणजे सव्वीसला सुद्धा करू शकतात किंवा शनिवारी सकाळी सत्तावीसला सुद्धा करू शकता. आता ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला अठ्ठेचाळीस दुर्वा व्हायच्या आहेत. अठ्ठेचाळीस दुर्वा त्या तुम्हाला ललिता देवीला अर्पण करायच्या आहेत. जर तुमच्याकडे ललिता देवीचा फोटो नसेल तर तुम्ही घट बसलेले असतील किंवा देवीच्या समोर नुसता दिवा लावलेला असेल तिथेच तुम्ही अठ्ठेचाळीस दुर्वा अर्पण करायच्या आहेत. जशा आपण गणपतीला अकरा दुर्वा एकवीस दुर्वांची जुडी बांधतो त्याचप्रमाणे आपल्याला अठ्ठेचाळीस दुर्वा बांधायच्या आहेत. तीन काड्यांची एक दुर्वा अशी आपण मोजतो त्याप्रमाणे अठ्ठेचाळीस दुर्वा एकत्र करायच्या आहेत आणि त्यांची जुडी बांधायची आहे. आणि त्या एकत्र करून आपल्याला देवीला अर्पण करायचे आहे.
आता
काही ठिकाणी कुंकुमार्चन कुलदेवीच्या टाकावर सुद्धा केलं जातं, फोटोवर करू शकतात किंवा तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तिथे सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आता ह्या ज्या दुर्वा तुम्ही वाहणार आहेत त्या दुर्वा कशा व्हायच्या आहेत, तर देठ आहे ते देवीकडे असले पाहिजे आणि वरचा भाग तो आपल्याकडे असावा. या पद्धतीने तुम्हाला दुर्वा अर्पण करायच्या आहेत. दुर्वा हातात घ्यायच्या आहेत आणि ललिता सहस्त्रनाम तुम्ही पठण करू शकतात, नाहीतर अर्पण केल्यानंतर तुम्ही सहस्त्रनामाचे पठण करू शकता. एक लक्षात ठेवावे की नवरात्रात केलेली सेवा ही हजार पटीने आपल्याला मिळत असते, त्याचं फळ आपल्याला हजार पटीने मिळत असते. तर आता ही सेवा कधी करायची आहे, तर तुम्ही उद्या नऊ नंतर ही सेवा करू शकतात आणि परवा दुपारी बारा पर्यंत ही सेवा तुम्ही करू शकता. ही सेवा केल्यामुळे आपल्या आयुष्यातील दुःख, संकट, त्रास हे कमी व्हायला मदत होते. आता आपल्याला ललिता पंचमीच्या दिवशी अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे आणि तो प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. तो कोणता, तर वसंत पंचमी आणि ललिता पंचमीचा काय संबंध आहे, तर वसंत पंचमीला ललिता देवीचा जन्म झालाय म्हणून ही पंचमी महत्त्वाची आहे आणि शारदीय नवरात्रात तर ही पंचमी येते, ती खूप महत्त्वाची असते. या दिवशी ललिता देवीची पूजा केली जाते. आता आपल्याला काय करायचे आहे, तर ललिता देवीची आपल्याला पूजा करायची आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, सरस्वती देवीची पूजा आपल्याला मुलांकडून करून घ्यायची आहे. बऱ्याचदा मुले ऐकत नाहीत. प्रत्येक आई वडिलांना असं वाटत असतं की आपल्या मुलांनी कायमच प्रथम यावं, सगळ्या गोष्टींमध्ये ती पुढे असावी, परिपूर्ण असावी आणि देवाने प्रत्येकाला काहीतरी प्लस मायनस दिलेलंच असतं. मुले अभ्यासात हुशार असली तर बाकीच्या ठिकाणी काही प्रमाणात कमी असू शकतात, पण एक मात्र महत्त्वाचं असतं की प्रत्येक मुलाने अभ्यास हा केलाच पाहिजे. आता आपल्याला ललिता पंचमीच्या दिवशी काय करायचं आहे, तर तुमच्याकडे जर सरस्वतीचा फोटो असेल तर त्याची आपल्याला पूजा करायची आहे, नाहीतर सरस्वती मंत्राचं आपण पाटीवर जी काढतो ती काढायची आहे आणि त्याला धूप दीप लावून पूजा आपल्याला करायची आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं श्री सरस्वतये बुधजनने नमः हा मंत्र मुलांकडनं आपल्याला म्हणून घ्यायचा आहे. तसंच रामरक्षा, गणपती स्तोत्र, अथर्वशीर्ष हे स्तोत्र नेहमी आपल्या मुलांकडनं म्हणूनच घ्यावे. आणि अजून एक विशेष म्हणजे ह्या दिवशी आईने मुलाच्या जिभेवर दर्भाच्या काडीने मधात बुडवून ए हे अक्षर लिहायचे आहे. आता दर्भाची काडी नसेल तुमच्याकडे तर सोन्याची काडी घ्या, चांदीची काडी घ्या, त्याने लिहिले तरी चालेल. मुलांना तोंड उघडायला लावायचे आहे आणि मधात ती काडी बुडवायची आहे आणि ए अक्षर हे लिहायचं आहे. हाच एक बीजमंत्र आहे, प्रभावी उपाय आहे आणि देवाला प्रार्थना करायची आहे. आता काही जण म्हणतील की मुलं आमची जवळ नसतात, बाहेर असतात, तर ती बाहेर हॉस्टेलला जरी असतील तरी त्यांच्या मित्रमैत्रिणींकडून कडून हा उपाय त्यांना करून घ्यायचा आहे. जरी आपापलं केलं तरी चालेल, पण ते आपापलं नीट लिहिता आलं नाही तर जवळ कोणी मित्रमैत्रीण असेल त्यांच्याकडनं हे ए अक्षर लिहून घ्यायचं आहे. त्या दिवशी सरस्वती मातेची पूजा करायची आहे. आपण नेहमीच म्हणतो की जिथे सरस्वती असते तिथे लक्ष्मी असते, पण जिथे लक्ष्मी असते तिथे सरस्वती असेलच असे नाही. म्हणून आधी सरस्वती मातेची पूजा करावी. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी ललिता पंचमीला हा उपाय नक्की करावा.
अगदी साधी सोपी ही पूजा असते. प्रत्येकाने नवरात्रात ही पूजा आवर्जून केली पाहिजे.
आज मी तुम्हाला ललिता पंचमीला काही उपाय करतात ते थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मला आशा वाटते की तुम्हाला ही माहिती आवडली असेल. माहिती आवडली, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.